पेठ वडगावात मुस्लीम समाजाच्या वतीने अतिरेकी हल्ल्यांचा तीव्र निषेध. काश्मीरमध्ये अतिरेक्यांनी हल्ला केला. यामध्ये भारतातील पर्यटक म्हणून गेलेल्या नागरिकांची हत्या करण्यात आली. याच्या निषेधार्थ पेठ वडगाव शहरातील मुस्लिम समाजाच्या वतीने तीव्र निषेध करण्यात आला. यावेळी येथील मुस्लिम बांधवांनी पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देण्यात आल्या. हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना मुस्लिम समाज बांधवांनी श्रद्धांजली वाहिली. मुस्लिम बांधवांनी वडगाव शहरात शांतता फेरी काढून या घटनेचा तीव्र निषेध व कृत्य करणाऱ्या अतिरेक्यांना लवकरात लवकर अटक करून या प्रवृत्तीचा बंदोबस्त करण्याची मागणी केली. यावेळी अतिरेकी व पाकिस्तानच्या निषेधाच्या घोषणांनी पालिका चौक दोन दणाणून सोडला. केंद्र सरकारने अतिरेक्यांचा तात्काळ बंदोबस्त करून कठोर कारवाई करत पाकिस्तानला धडा शिकवण्याची मागणी केली. यावेळी मुस्लिम समाजाचे प्रमुख गुलाब बागवान, राष्ट्रवादी शहर अध्यक्ष फिरोज बागवान यांची निषेधाची भाषणे झाली. यावेळी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी बारूद महालदार, राजू कवठेकर, बबलू खाटीक, समीर मुजावर, मियालाल पटवेगार, सुहेल पटवेगार, जुनेद मोमीन, राजू अत्तार, अमीन तांबोळी, दाऊद सुतार, अल्लाबक्ष शेख, तौसिफ खाटीक आदीसह मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेले असताना पाकिस्तानी अतिरेक्यांनी अठ्ठावीस आपल्या भारतवासियांची हत्या केली. त्या हत्येच्या पाठीमागे एकच फक्त उद्देश आहे की भारतामधल्या हिंदू आणि मुस्लिम लोकांच्या मध्ये फूट पाडायची आणि गुन्ह्या गोविंदा नांदणाऱ्या भारतामध्ये अशांतता पसरवायची. पण कितीही काही प्रयत्न केले तर भारत हा शांतता मार्गाने जाणारच आहे आणि भारत त्या लोकांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
काश्मीरमध्ये जो काही प्रकार घडलेला आहे हा खरं तर ह्या संस्कृतीला बाधक असा प्रकार आहे. देशाची संस्कृती ही अतिशय शुद्ध आणि निर्मळ असणारी संस्कृती या देशातल्या राहणाऱ्या प्रत्येक लोकाला आहे हे सहन होत नाही. ह्याचा पुनर्भाव झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या देशातील मुस्लिम आणि मराठा आणि अठरा पगडीचे जातीचे लोक या देशात राहतात हे अतिरेक्यांनी विसरू नये. ह्या लोकांची सगळ्यांची एकी असल्यामुळं ह्या भारताचा जो काय निभाव लागलेला आहे आणि हा भारत एकीनं चालणार आणि एकीनं चालत राहील याची ग्वाही जे आहे हा मुस्लिम समाज या देशाला आम्ही स्वतः देत आहेत. एवढं बोलून मी माझं.